सादर करते अंबा मातेचे भजन. आली बाई आली नवरात्री आली, आली बाई आली नवरात्री आली, या देवीच्या देवळात गर्दी झाली. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीला लावून कुकू पूजा करून गेली सखू. या देवीला लावून कुकू पूजा करून गेली सखू. रूप आईचे मनोहर, कंठी नवरत्नांचे हार. रूप आईचे मनोहर, कंठी नवरत्नांचे हार. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. आली बाई आली नवरात्री आली, आली बाई आली नवरात्री आली, या देवीच्या देवळात गर्दी झाली. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीला वाहून फुलं पूजा करून गेले मुलं. या देवीला वाहून फुलं पूजा करून गेले मुलं. त्रैलोक्याची जगजननी आरूढ झाली सिंहासनी. त्रैलोक्याची जगजननी आरूढ झाली सिंहासनी. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. आली बाई आली नवरात्री आली, आली बाई आली नवरात्री आली, या देवीच्या देवळात गर्दी झाली. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीला लावून दिवा पूजा करून गेले शिवा. या देवीला लावून दिवा पूजा करून गेले शिवा. दुष्टांच्या करण्या संहार, शिवबाला दिली तलवार. दुष्टांचा करण्या संहार, शिवबाला दिली तलवार या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. आली बाई आली नवरात्री आली, आली बाई आली नवरात्री आली. या देवीच्या देवळात गर्दी झाली. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीला लावून बुक्का, बुक्का वाहून गेले तुका. या देवीला वाहून बुक्का, बुक्का वाहून गेले तुका. आशीर्वाद देई आम्हाला, सुखी ठेव साऱ्या आई जगताला. आशीर्वाद देई आम्हाला, सुखी ठेव आई साऱ्या जगताला. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. आली बाई आली नवरात्री आली, आली बाई आली नवरात्री आली. या देवीच्या देवळात गर्दी झाली. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. या देवीची, देवीची पूजा झाली न झाली बाई चोहीकडे. धन्यवाद.